विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता चौथी विषय गणित या पाठ्यपुस्तकातील शाब्दिक उदाहरणे बेरीज व वजाबाकी याच्यापैकी आज आपण शाब्दिक उदाहरणामध्ये वजाबाकी कशी करायची हे आपण आज या ठिकाणी अभ्यासूया. तर या वजाबाकीतील पहिलं उदाहरण आज आपण या ठिकाणी सोडून बघू. बघा, या ठिकाणी एका शाळेतील ग्रंथालयात 1473 पुस्तके मराठी भाषेतील, 1473 पुस्तके मराठी भाषेतील व 586 पुस्तके हिंदी भाषेतील आहेत. तर कोणत्या भाषेतील पुस्तके किती जास्त आहेत? म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, वजाबाकी करावं लागेल. मग मोठी संख्या आहे मराठी भाषेतील पुस्तकांची, ती आता आपण अगोदर लिहून घेऊया. 1473. त्याच्यातून जर हे आपण वजा केले हिंदी भाषेचे पुस्तकं तर आपल्याला जास्त पुस्तके कोणती आहेत आपल्याला कळून चुकेल. बघा, वजा 586 या ठिकाणी वजाबाकी करूया. बघा, वजाबाकी करताना आपण सुरुवातीला एकक स्थानच्या अंकाची वजाबाकी करतो. तर इथं आहे 3तून 6 वजा होतील का? नाही. मग आपण या ठिकाणी इथून एक हातच्या घेतला, इथं राहिले 6, इथून एक हातच्या घेतला तर हे झाले आपले 13. आता 13मधून कधी 6 गेले तर मग किती उरतात? 7 उरतात. आता या ठिकाणी 6 आहे, 6मधून 8 वजा होतील का? नाही. मग आपण पुन्हा इकडनं हातच्या उसनवार घेऊ. इथं राहिले 3 आणि इथं झाले तुमचे 16. आता या 16मधून 8 गेले तर 8 उरतात. पुन्हा इथं बघा, 3तून 5 वजा होतील का? नाही. म्हणून इथून आपण काय घेतला, हातच्या घेतला, म्हणून इथं राहिला आता 0. मग हा हातच्या इथं घेतल्यावर हे झाले तुमचे 13. 13मधून 5 गेले तर 8, किती उरले? 8. आणि इथं 0 हा जसा तसा, म्हणजे 887 पुस्तकं मराठी भाषेची जास्त या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. म्हणजे कोणते आहेत? मराठीची पुस्तकं आपल्याला या ठिकाणी 887 जास्त आहेत. असं हे पहिलं उदाहरण बघितलं. आता दुसरं उदाहरण बघूया आपण. दोन संख्यांची बेरीज आहे 31,426, त्यापैकी एक संख्या 17,548 आहे, तर दुसरी संख्या कोणती? बघा, मग दोन संख्यांची बेरीज या ठिकाणी दिली आणि एक संख्या दिलेली, मग दोन्ही संख्यांची बेरीज किती येते? 31,426. याच्यापैकी एक संख्या दिली आहे ती वजा करावं लागेल आपल्याला.
548 ही संख्या जर वजा केली आपल्याला दुसरी संख्या मिळेल. आता बघा या ठिकाणी एकक स्थानच्या अंकांची वजाबाकी करताना 6मधून 8 जाईल का? नाही, म्हणून हातच्या घेतला. इथं राहिले तुमचे 1 राहिला, इथं झाले तुमचे 16 झाले. आता 16मधून 8 गेले तर 8. आता एकातून 4 वजा होईल का? नाही, म्हणून पुन्हा हातच्या घेतला. इथं राहिले तुमचे 3 आणि हा झाला तुमचा मग 11. बघा मग या 11मधून 4 गेले तर या ठिकाणी किती उरतात? 7. आता 3तून 5 वजा होईल का? नाही, पुन्हा हातच्या घेतला. इथं राहिला 0, इथं झाले तुमचे 13. मग आता हे 13मधून जर 5 गेले तर किती राहिले? 8. हां, आता हा 0तून 7 वजा होईल का? नाही, म्हणून इथं 2 राहिले आणि हा झाला तुमचा 10. 10मधून 7 गेले 3, परत 2तून 1 गेला 1. मग दुसरी संख्या कोणती आहे? 13,878 ही दुसरी संख्या आहे. या दोघांची जर बेरीज केली 17,548 आणि 13,878ची जर केली तर आपल्यालाही दोघांची एकूण बेरीज आपल्याला कळते. या ठिकाणी अशा प्रकारे आपण वजाबाकीचं उदाहरण बघितलं. या ठिकाणी बघा आता स्वाध्याय दिलेला आहे. या स्वाध्यायापैकी देखील आपण एक उदाहरण या ठिकाणी समजून घेऊ आणि इतर उदाहरण तुम्ही घरी सोडवायचे. बघा अब्दुलकडे 720 मणी आहेत. किती आहेत? 720. त्यापैकी त्याने 648 मणी विकले तर त्याच्याकडे किती मणी शिल्लक राहिले? मग मोठी संख्या कोणती आहे? 720. त्याच्यापैकी किती मणी विकले त्याने? 648 त्याने विकले, तर त्याच्याकडे किती राहिले? आता बघा आपण एकक स्थानच्या अंकांची वजाबाकी करतो. 0तून 8 वजा होतील का? नाही. इथून हातच्या घेतला, इथं 1 राहिला आणि हा झाला तुमचा 10. 10मधून 8 गेलं तर 2. एकातून 4 होईल का? नाही, म्हणून इथं हातच्या घेतला, इथं 6 राहिले, इथं 11 झाले. 11मधून 4 गेले तर 7 आणि 6मधून 6 गेले तर 0, म्हणजे किती? त्याच्याकडे 72 मणी शिल्लक राहिले. अशा प्रकारे आपण शाब्दिक उदाहरणामध्ये वजाबाकी कशी करायची हे आपण शिकलो. उर्वरित उदाहरणं तुम्ही घरी सोडवायचे. धन्यवाद.